नागाव येथे केंद्रीय प्राथमिक शाळेतील वर्ग खोल्यांचा लोकार्पण सोहळा. नागाव, तालुका हातकणंगले येथील केंद्रीय प्राथमिक शाळेच्या वर्ग खोल्यांचा लोकार्पण आज सोमवारी आठ जुलै रोजी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष व विद्यमान गोकुळ संचालिका शौमिका महाडिक यांच्या हस्ते झाला.
नागाव येथील केंद्रीय प्राथमिक शाळेतील खोल्यांची खूपच दुरावस्था झाली होती. काही वर्गखोल्या पडल्या होत्या. या बाबी निदर्शनास आल्यानंतर विकास आघाडी नागाव यांनी पुढाकार घेतला होता. यामध्ये तातडीने लक्ष घालून माजी आमदार अमल महाडिक, शौमिका महाडिक यांनी विशेष प्रयत्न करून सुमारे तीस लाखाचा निधी या खोल्या बांधण्यासाठी मंजूर केला होता. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण करून विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय टाळल्याबद्दल ग्रामस्थांकडून, पालकवर्गाकडून कौतुक होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक भीमा कांबळे, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, सुलोचना कांबळे, मनीषा पाथरे, ग्रामपंचायत सदस्य सागर गुडाळे, कुमार राठोड यांच्यासह शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विकास आघाडीचे नेते विजय पाटील, किरण मिठारी, गणपती माळी, प्रकाश पोवार, आशानंद मिठारी, विजय बाचणे, राजू जाधव, खंडू सावंत, प्रफुल्ल लंबे, बाजीराव भोसले, सुधीर शिराळे, जयसिंग यादव, तात्यासो चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, महिला वर्ग, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.